जय भीम सगळ्यांना. आज आपण 1 जुलै 2024 रोजी इथे दीक्षाभूमीच्या परिसरामध्ये आलेलो आहे आणि इथे दीक्षाभूमी बचाव हे आंदोलनाचा पवित्रा घेतलेले अनेक नागपूरकर आणि बाहेरची बरीचशी मंडळी आलेली आहेत. आणि आता इथे आपण हे बघतो आहोत की ज्या पद्धतीने दोन ग्रुपमध्ये जे झालेलं आहे, तर मेजॉरिटी जी लोक आलेली आहेत ती दीक्षाभूमी बचाव या अर्थाने आलेलं आहे. काल मी व्हिडिओ त्याच्यामध्ये दाखवलेला आहे की इथलं कसं काम खोलवर डीप डिगिंग झालेली आहे आणि त्याच्यामुळे इथे काय क्षती पोहोचती आहे. परंतु त्याच्याही पलीकडे काही लोकांशी आपण इथे आता आज बोलणार आहोत की त्यांच्या काय भावना आहेत नेमक्या ह्याच्याशी. सो मी पहिल्यांदा संविधान नगराळे म्हणून हे ॲडव्होकेट आहेत, नागपूरमध्येच असतात, बौद्ध संघर्ष समितीचं ते काम बघतात. तर त्यांच्याशी आपण आज ह्या विषयाच्या संदर्भात आणि त्यांच्या भूमिका जाणून घेऊयात. तर संविधान याच्यामध्ये आत्ता ज्या पद्धतीने समितीचे काही एक्सप्लेनेशन येत आहे, सरकारच्या प्रशासनाचे काही एक्सप्लेनेशन असतील, तर त्याच्या संदर्भाने इथे जे बांधकाम चालू आहे किंवा जे सुशोभीकरणाचे मुद्दे त्याच्या नावाखाली काही बांधकाम चालू असेल व्हॉटेवर, तर त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
सर्वांना जय भीम. ज्यावेळेला आता हा प्रोजेक्ट सुरू करण्यात आलेला होता, तर हे जे सँक्शनिंग आहे हे जवळपास 2-2.5 वर्षापूर्वीचं सँक्शनिंग आहे आणि शासनाचे GR सुद्धा याच्या सुशोभीकरणाचे तयार झालेले आहेत. तर सुरुवातीला आम्ही ज्यावेळेला या ठिकाणी यायचो आणि बघायचो, तर सुरुवातीला असं भासवण्यात आलेलं होतं की हे जे वॉल कंपाऊंड आहे, दीक्षाभूमीच्या ग्राउंडच्या भोवती जे वॉल कंपाऊंड आहे त्याचं सुशोभीकरणाचं काम या ठिकाणी होणार आहे असं इथल्या नागपूरच्या जनतेला भासवण्यात आलेलं होतं. आणि त्या वॉल कंपाऊंडच्या बाजूला यांनी सर्वत्र असे कठडे उभे केले होते, जेणेकरून या ग्राउंडच्या आतमध्ये इथे काय खोदकाम सुरू आहे हे कोणालाही दिसणार नाही बाहेरच्या लोकांना. आणि त्याच्यानंतर जेव्हा एक्झॅक्टली आपण या ग्राउंडला येऊन बघतो तर आपल्याला दिसतो की या साईड जिथे दादासाहेब गायकवाडांचा पुतळा आहे तिथून तर इथपर्यंत असं जवळपास हे 850 किंवा 1000 जवळपास फीट म्हणता येईल किंवा मीटर म्हणता येईल असं तेवढं सगळं ते अंतर आहे. आणि त्याच्यामध्ये खूप एवढं डीपली त्यांनी खोदकाम केलेलं आहे. खरं तर या ठिकाणी पार्किंगची अजिबात आवश्यकता नाही आहे. आपण जर बघितलं तर ते आज कॉलम आपल्याला जवळपास 15 फीट वरती असे कॉलम्स या ग्राउंड लेवलच्या वरती दिसतात.
वरती आलेले आहे.
आता जेव्हा आम्हाला यावरती शंका आली की नेमकं इथे काय बांधकाम होत आहे, कारण की सुरुवातीला हे फक्त वॉल कंपाऊंड होणार आहे असं भासवण्यात जेव्हा आलं होतं त्यावेळेला समितीशी ज्यावेळेला चर्चा झाली त्यावेळेला समितीने वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या गोष्टी सांगून इथल्या लोकांना शांत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर सुरुवातीला असं सांगितलं होतं की हे जे बांधकाम आहे हे फक्त अंडरग्राऊंड पार्किंग होणार आहे इथे आणि ही जी जमीन आहे ही जमीन अशीच ॲज it is याच्यावरती स्लॅब पडून ती जमीन अशीच सपाट राहणार आहे. म्हणजे की दीक्षाभूमीमध्ये जे कोणी लोक येतील त्यांना
रिझ्यूम म्हणायचं होतं ना मग.
Trying reconnect. नाही नाही, रिझ्यूमच केलं.
किंवा जे काही खोदकाम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, तर आज आपल्याला दिसते की सगळं खोदकाम करून हे सगळे मातीचे जे ढिगारे आहेत ते दीक्षाभूमीच्या स्तूपाला या ठिकाणी पोचलेले आहेत. त्यानंतर जेव्हा लोकांचा रोष इथे वाढला आणि समितीला पण पुन्हा प्रश्न विचारण्यात आले तेव्हा समितीने एक व्हिडिओ व्हायरल केला या डेव्हलपमेंटचा आणि हा जो डेव्हलपमेंटचा व्हिडिओ आहे हा खूप मोठा डेव्हलपमेंटचा व्हिडिओ आहे. जसं की हे जे आपल्याला या ठिकाणी कमान दिसत आहे, ही सगळे हे जे 4 एंट्रन्स गेट आहे हे सगळे गेट तोडून टाकण्यात येतील आणि दीक्षाभूमीचे जे स्तूप आहे त्या स्तूपचे जे रेलिंग्स वगैरे आहेत ते सगळे तोडून टाकण्यात येतील आणि त्यानंतर तिथे सांचीच्या स्तूपाची प्रतिकृती म्हणून किंवा हे जे रेलिंग्स आहे, कमान आहे, हे सगळं तोडून त्या ठिकाणी करतील. तर ह्या सगळ्या डेव्हलपमेंटमुळे दीक्षाभूमीला आणि आता आम्ही या ठिकाणी वरती जाऊन पाहिलं तर दीक्षाभूमीचं जे स्तूप आहे त्याच्यावरती जर आपण तिथे गेलो तर तिथे आपल्याला सर्वत्र गळताणी दिसत आहे. म्हणजे आजपर्यंत डेव्हलपमेंटच्या नावाखाली यांनी या ठिकाणी करोडांनी पैसा जमा होतो, दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी शासनाचा पैसा जमा होतो, तर अजिबात आजपर्यंत कुठलंच नवीनीकरण केलं नाही यांनी, इव्हन ते डागडुजी सुद्धा केलेली नाही. आजही तिथे पाणी सांडलेल्या स्वरूपात आहे. असं असताना ही एवढी मोठी डेव्हलपमेंट जी आहे तर दीक्षाभूमीचं जे आयुष्य राहिलेलं आहे ते इथून अजून 20-25 वर्ष असतील, कदाचित त्यावेळेला ह्या डेव्हलपमेंटची गरज असेल. पण आज जर आपण तिथे हे सगळं 4 एंट्रन्स जे आहेत त्यातलं मागचं एंट्रन्स तर कंटिन्यू कधीच ओपन होत नाही, फक्त साईडचे 2च एंट्रन्स ओपन असतात. असं असताना आज हे सगळं एंट्रन्स तोडून या ठिकाणी डेव्हलपमेंटच्या नावाखाली मोठा इथे प्रकार चालू केला आहे. त्यानंतर आपण जे बघतो की दीक्षाभूमीवरती जे आजपर्यंत येणारे लोक होते त्यांची आजपर्यंत पार्किंगची असं कधीच झालेलं नाही की अव्यवस्था झालेली आहे म्हणून. इतकं ग्राउंड सफिशियंट होतं की पार्किंग आजपर्यंत होत होती. आणि जे दसऱ्याच्या दिवशी 14 ऑक्टोबरला येणारे लोक होते किंवा ज्या 14 एप्रिलला येणारे लोक होते त्यावेळेला लोकांची गर्दी इतकी आहे इथे की जवळपास दीक्षाभूमीचा 5 किलोमीटरचा परिसर आपण पॅक करत असतो, त्यामुळे इथे पार्किंगची अजिबात आवश्यकता नाही आहे. तर हे कामं कशासाठी चालू आहे, हे पार्किंगचे कामं कशासाठी चालू आहे? तर इथे बाजूला कॉलेज आहे, या कॉलेजचीही पार्किंग आहे, इथे बाजूला मेट्रो भवन आहे, मेट्रोचीही पार्किंग आहे. त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आहे. आणि आणखी अशी या ठिकाणी माहिती मिळालेली आहे की हे नुसतंच पार्किंग नाही आहे, तर पार्किंगच्या वरती इथे थिएटरसुद्धा होणार आहे. आणि आपल्याला असं सांगण्यात आले की इथे बाबासाहेबांची फिल्म्स दाखवल्या जातील, इथे बाबासाहेबांचे फोटो दाखवले जातील. पण हे सगळं NITचा सगळा कारभार आहे हा. आणि हा सगळा कारभार सुरू असताना हे सगळं डेव्हलपमेंटच्या नावाखाली उद्या चालून हे इथे बॉलिवूड मूवी पण लावण्यास मागे पुढे बघणार नाही, कारण की हे सगळं कमर्शियल कन्स्ट्रक्शन आहे आणि दीक्षाभूमीला आज घडीला या कन्स्ट्रक्शनची अजिबात गरज नाही आहे. भविष्यात पुढे कधी ह्या सगळ्या गोष्टीचा आपण एकंदरीत जर विचार केला तर आज घडीला अशी स्थिती आलेली आहे की आजपर्यंत करोडाची पुस्तकं इथं विक्री केल्या जायचे, त्यानंतर दीक्षाभूमीवर येऊन लोक इथे मुक्काम करायचे, दीक्षाभूमीला आपल्या माती मानायचे. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, इथल्या मातीवर इथं राहणं हे सगळं लोकांचं पावित्र्य आहे, तर हे पावित्र्य कुठेतरी नष्ट केल्या जाते. आणि आपली जी चळवळ आहे, आपली जी धम्म चळवळ आहे, ही चळवळ कुठेतरी नष्ट करण्याचं हे कारस्थान सुरू आहे असं आम्हा एकंदरीत सर्व नागपूरकरांना इथे जाणवत आहे. तर या विरोधात आम्ही आज इथे उभे झालेलो आहोत, सामील झालेलो आहोत.
सामील झालेला आहे. ओके, धन्यवाद.
जय भीम.
जय भीम, जय भीम. धन्यवाद. आपण इथल्या काही आता ज्या काही घडामोडी इथे होत आहेत त्याचा लाईव्ह आढावा ह्याच्यावर आपण घेऊयात. तर आपण एक मिनिट. तर आता इथे तुम्ही बघत असाल की इथे आता एक सभा चालू आहे सध्या. या सभेमध्ये अनेक संघटनांचे लोक आलेली आहेत, वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेली आहेत ही लोक आणि ही लोक ह्या संदर्भाने आपापल्या भूमिका मांडत आहेत. मी याचं अजून एक तुम्हाला हे म्हणेन की ही जी गर्दी तुम्ही बघता आहे, ही सगळी गर्दी ह्या समितीच्या आणि शासनाच्या ज्या डेव्हलपमेंटचा जो प्रोजेक्ट आहे त्याच्या विरोधातली आहे. त्यामुळे मेजॉरिटी लोकांची भावना हे इथलं अंडरग्राऊंड कन्स्ट्रक्शन बंद करण्याची आहे. त्याच्यामुळे त्या बाजूनी सरकारने निर्णय घ्यावा असं एक अपील करत मी आत्ता इथे बोधिवृक्षाचे हे जे ठिकाण आहे या ठिकाणी आलेली आहे आणि इथे काही सभा सध्या चालू आहे. एक मिनिट.
दुर्घटना होणार नाही का याची गॅरंटी कोण देणार?
आणि इथे आपण आता
कारण की कुठलेही सिव्हिलचे कन्स्ट्रक्शन आहे त्याची एक लिमिट असते. काही लोक म्हणतात 30 वर्ष त्याची बाह्य आहे आणि काही तज्ञ म्हणतात की 50 वर्ष.
इथे ही लोक सभेमध्ये बसलेली आहेत. तुम्ही बघू शकता अनेक ठिकाणाहून ही लोक आलेली आहेत.
तुम्ही हे सांगा की इथे प्रत्येक वर्षी लोकांच्या जनसमुदाय येणार आहे धम्मचक्र किंवा डॉक्टर आंबेडकर जयंतीला. आता 50 वर्ष हे जे स्लॅब राहील, हे म्हणतात आम्ही खूप चांगल्या उत्कृष्ट दर्जाचे करत आहे आणि 50 वर्षानंतर समजा ते वीक होऊन लोक तिथं तर जमणारच आणि ते कोसळले, ती अशी कोणी गॅरंटी देते का? म्हणून असे धोकादायक बांधकाम कशाला करायचं? वरती सौंदर्यकरणाचे सगळे कामं करा ना. भारतात कुठल्याही ऐतिहासिक स्थळी, मंदिरात, मस्जिदीत, चर्चमध्ये अशी अंडरग्राऊंड पार्किंग बघायला मिळत नाही. मग दीक्षाभूमीवरच ही धोकादायक अंडरग्राऊंड पार्किंग बनवून विषयाची परीक्षा घेण्याची गरज आहे काय? दीक्षाभूमीवर उत्सवाच्या दिवशी 1957 पासून लाखोच्या संख्येने लोक येत आले आहेत आणि भविष्यात हा आकडा आणखी वाढणार आहे. अंडरग्राऊंड बांधकामाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने हे अंडरग्राऊंड बांधकाम कधीही धोकादायक ठरू शकते. म्हणून समाजातील बौद्ध अनुयायांची एकच मागणी आहे की दीक्षाभूमीवर अंडरग्राऊंड पार्किंग नकोच. आणि हे इथे फक्त पार्किंग नाही आहे, म्हणजे यांच्या जे प्लानमध्ये इथे जे अंडरग्राऊंड जेवढं मोठं 2.75 एकरामध्ये जे काम होत आहे तर त्याच्यामध्ये पार्किंग हा मोठ्या प्रमाणात आहे, पण त्याच्यासोबतच तिथे ऑडिटोरियम बनणार आहे, क्लार्क रूम बनणार आहे, तिथे STP plant म्हणतात ते म्हणजे sewerage plant, sewerage treatment plant म्हणजे मलनिस्सारण केंद्र, असं कुठले इथे मल्ल जमा करणार आहे. आणि इथे म्हणजे आमच्या या दीक्षाभूमीला तुम्ही अपवित्र करायला लागले आहात का? इथे मलनिस्सारण केंद्र कशाला?
म्हणजे अंडरग्राऊंडचं कुठली आपल्याकडे जी ऑडिटोरियम हॉल, आतमध्ये ऑडिटोरियम हॉल बांधतो म्हणतात, ऑलरेडी ऑडिटोरियम हॉल बांधलेला आहे, त्याच्या मेंटेनन्स होऊ शकत नाही आहे, ते समाज कल्याण विभागाचं आहे. म्हणजे ज्या गोष्टीचे मेंटेनन्स होऊ शकत नाही ते करायचंच नाही. समाजातील लोकांच्या भावनांचा आदर करून आपण दीक्षाभूमीवर होत असलेल्या अंडरग्राऊंड पार्किंग, अंडरग्राऊंड बांधकामाला रद्द करून इतर आवश्यक असलेले नूतनीकरण करावे अशी मागणी करत आहोत. आपले सहकार्य आवश्यक आहे. धन्यवाद. जागरूक बौद्ध अनुयायी. तर हे जे निवेदन आम्ही तयार केलेलं आहे आणि आम्ही सह्या घेतो आहे लोकांच्या, आपण सगळ्या लोकांनी त्याच्यावर सही करावं, तुमचं नाव लिहावं, मोबाईल नंबर लिहावा, कुठल्या गावचे आहे ते लिहावं आणि सही करावी, कारण की हे निवेदन त्यांना देणार आहोत आपण. आणि इथे येऊन त्यांनी जोपर्यंत डिक्लेअर करत नाही की आम्ही हे जे बांधकाम आहे अंडरग्राऊंड हे बंद करतो आहे, आणि जोपर्यंत ते आपल्याला इथे जाहीरपणे सूचित करत नाही तोपर्यंत इथे ठाम आपण राहणार आहोत. हेच सगळ्यांना अशी नम्र विनंती आहे. धन्यवाद.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. ह्या पवित्र दीक्षाभूमीवर आपल्याला जो धम्म दिलेला आहे आणि तो धम्म आपल्याला शांततेचा धम्म दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला शांततेचा धम्म दिलेला आहे आणि आपण जी आपली मागणी करायला आलो आहे ती आपली एकच मागणी आहे की आपल्याला अंडरग्राऊंड पार्किंग नको पाहिजे आणि स्मारक समिती इथे येईल आणि आपल्याला लिखित लेटर देईल तेव्हाच आपल्याला इथून जायचं आहे. तोपर्यंत हॅलो, तर आता आपल्याला जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्म दीक्षा दिलेली आहे पंचशील पासनं, आहे की नाही? आपल्याला पंचशील पासनं धम्म दीक्षा दिलेली आहे. पंचशील दिला आहे, बुद्ध वंदना दिली आहे, धम्म वंदना, संघ वंदना. तर इथे स्मारक समिती येईपर्यंत, त्यांचा निर्णय होईपर्यंत आपल्याला मग सगळ्या बंधू भगिनींना एकच आवाज उचलायचा आहे की आम्हाला इथे अंडरग्राऊंड पार्किंग नको, बस. त्याच्या अतिरिक्त आम्हाला काही बोलायचं नाही आहे. तोपर्यंत आपल्याला ज्या बाबासाहेबांनी पंचशील दिलेला आहे ते दैनंदिन जीवनामध्ये आपण पंचशील आचरण करायचं, बुद्ध वंदना आचरण करायची, धम्मवंदना, तर ते येईपर्यंत आपण वंदनेला सुरुवात करू. धम्म बुद्ध संघ वंदना घ्यायची आहे का? जी आज जनता म्हणेल. हे बघा, आज आपण इथे जनतेला बोलवलं आहे, जनतेच्या आव्हानाशिवाय आम्ही कोणताही निर्णय घेणार नाही. पंचशील व बुद्ध धम्म संघ वंदना घ्यायची आहे का?
ए संविधान, संविधान, प्रशांत, प्रशांत, इकडे इकडे इकडे, ओ इकडे.
आम्ही थोडं बाहेरून येतो, इथे परत इथेच येतो.
हो हो, या या या. धर आता.
हां,
फक्त किंवा काही बोलायचं असेल तर बोलू शकतो.
घालून घ्या पायाला. जय भीम.
आम्ही जय भीम, आम्ही पुण्यावरून आलो.
कुठून आले? पुण्याहून भरपूर लोक आले.
हां, तुम्ही नागपूर.
नागपूर ना? हो हो आहे.
सांगा बरं, काय सध्या याच्यावर काय चाललंय?
नागपूर वाट
दीक्षाभूमीचं तुमचं जे आंदोलन चाललंय त्याच्याबद्दल काय माहिती आहे तुम्हाला?
आमचं सगळं. हां हां. इथे आम्हाला जे पार्किंग आहे, मेन पार्किंग नको आहे.
हां
अंडरग्राऊंड पार्किंग आहे, ते पार्किंग नको आहे.
हां हां, काय पार्किंगने काय होणार आहे?
कारण त्याच्या पार्किंगमधून जसं काय म्हणजे त्रास त्रास व्हायला.
अंडरग्राऊंड पार्किंग असल्यामुळे त्या याला क्षती पोहोचणार.
हां, अंडरग्राऊंड पार्किंगमुळे त्याचे वाईट परिणाम होईल.
Okay
कारण कालांतराने 20-25 वर्षानंतर ते स्लॅब जे आहे ते कोलॅप्स होऊ शकते.
okay okay
त्याच्यामुळं ते नको आहे. तो मी तेच मेन आहे.
okay okay, thank you.
आणि जे बोधिवृक्ष आहे याला सुद्धा त्याच्या मुळ्यांना आतमध्ये ज्या खोदकामामुळे प्रॉब्लेम झालेला आहे.
हां,
हे दोन विषय आहे मेन.
बरं बरं,
आणि ते आम्हाला हे करून द्यावं. जय भीम, Namo.
thank you. Jai Bhim, Jai Bhim. नाही
तुम्ही कोण कोण कशात जायचं?
चालू आहे.
क्या वजह है कि आप यहाँ पर सब लोग आए हुए आज?